व्हिजिट माय पोलीस स्टेशन उपक्रमाला कल्याणमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद. कल्याणच्या महात्मा फुले चौक पोलीस ठाण्यात आयोजित व्हिजिट माय पोलीस स्टेशन उपक्रमाला नागरिक, लोकप्रतिनिधी आणि विद्यार्थ्यांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पोलीस आणि नागरिकांमध्ये विश्वास वाढवणे आणि पोलिसांविषयी नकारात्मक चित्र दूर करणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश होता. सदर कार्यक्रम महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण, ठाणे जिल्हा प्राधिकरण, ठाणे पोलीस आयुक्तालय, ग्लोबल केअर फाउंडेशन आणि नॅशनल सर्व्हिस स्कीम यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करण्यात आले. नागरिकांमधील पोलिसांविषयीची भीती कमी करणे, कार्यपद्धती समजावून सांगणे आणि कायदेशीर जागरूकता निर्माण करणे ह्या उद्देशाने कार्यक्रम आयोजिले होते. व्हिजिट माय पोलीस स्टेशन कार्यक्रमात सर्व वयोगटातील नागरिक, विद्यार्थी आणि महिलांचा सहभाग लक्षणीय होता. त्यांनी पोलीस ठाण्यातील प्रत्येक विभागाच्या कार्यपद्धतीची माहिती घेतली. तक्रार नोंद प्रक्रिया, सायबर गुन्हे प्रतिबंध, महिला सुरक्षा, वाहतूक नियम आणि महत्त्वाचे कायदे यावर सविस्तर माहिती देण्यात आली. महिला नागरिकांनी हा उपक्रम केवळ आजपुरता न ठेवता नेहमीच पोलिसांकडून सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक बी एस परदेशी यांनी नागरिकांचा विश्वास वाढवणे हा मुख्य उद्देश असून यापुढेही नागरिकांना सकारात्मक प्रतिसाद दिला जाईल असा विश्वास व्यक्त केला.
कारण हे जे गुन्हे आता सुरू झाले, फोन करणार, फोन नंबर वगैरे हे जे आहे ते त्याच्यापर्यंत पोहोचतात. बरं, त्याच्या कुठल्या माणसाच्या अकाउंटला पैसे आहेत आणि नाही हे सायबरवाल्यांना माहिती नसतं. कोण किती अकाउंट पैसे घेतो.
यूज अच्छा भी है और तो फिर हमको क्या करना है? अच्छा और
एक फिंगर नहीं, पूरे, हाँ, पूरे हैंड का फिंगर लिया जाता है और उनका रिकॉर्ड यहाँ पे मेंटेन किया जाता है और वो अभी अ, एक रिपोर्टर आ गए.
असतात. सोनं चांदी पैसा गेला ते गुन्हे वेगळे असतात. मोटर बाईक गेली ते गुन्हे वेगळे असतात. घर फोडलं ते गुन्हे वेगळे असतात.
पन्नास टक्के टेन्शन काय झालं?
तुम्ही त्याच्यावरती सी पी I O असते त्याला
हो नाही,
डबल वाईट दिसते, डबल वाईट दिसते.
शक्यता मोबाईल तुम्ही घरच्यांना, पोरांना टाळा.
अजून काय तुमचे प्रश्न आहेत मला सांगा, मी तुम्हाला उत्तर द्यायला तयार आहे. काही अजून काय माहिती हवी आहे तुम्हाला कोणत्याही संदर्भात तर?
स्कूल को, स्कूल के बाद घर को गए क्या स्कूल, फिर हम खाना भी भूल जाते हैं, लेकिन वो नहीं करना हमको. इनके जैसा.
नऊ वाजता त्यांची हजेरी घेणार, कोण आलं कोण नाही ते साहेबांना सांगणार आणि त्यांना ड्युटी वाटप करायचं.
लिहिलं का समजतं?
खाली
धुळे जिल्हा. हो, धुळ्यात पोलीस हेडक्वार्टर. नाही,
चा जो कार्यक्रम आहे तो माननीय C P sir, global care foundation आणि यांच्या संयुक्त विद्यमाने सरांच्या संकल्पनेतून आजचा दिवस साजरा करण्यात येत आहे. याच्या अंतर्गत आम्ही आमच्या हद्दीतील शिक्षक, विद्यार्थी, सिनियर सिटीजन, यूथ, सर्व युनियनचे पदाधिकारी अशांना आम्ही व्हिजिट माय पोलीस स्टेशन कार्यक्रमाअंतर्गत इन्व्हाइट केलेला आहे. त्या दरम्यान आम्ही पोलिसांची सर्व कार्यपद्धती त्यांना सर्वांना समजून सांगितलेले. याचा उद्देश हाच आहे की पोलीस आणि जनता यांचे मैत्रीचे संबंध व्हावे, ना की पोलिसांना घाबरून किंवा काही पूर्वीचे जे समज गैरसमज असतील ते सम गैरसमज सर्व हे होऊन कमी होऊन जनतेने पोलिसांशी संपर्क साधला पाहिजे, जेणेकरून पोलीस आणि जनता मिळून जर काही चा चांगले कार्य केले, मग ते कुठले पण असो, आपले सण असो, उत्सव असो, तर ते नक्कीच आनंदाने पार पाडता येतील. या संकल्प याकरिता आजचा हा व्हिजिट माय पोलीस स्टेशन हा कार्यक्रम सी पी मान्य सी पी सरांच्या संकल्पनेतून साजरा करण्यात आलेला आहे.
सर, नागरिकांनी या उपक्रमाचं नक्कीच स्वागत केलं आहे आणि त्यांच्यावर एक अपेक्षा अशी त्यांनी व्यक्त केली की हा उपक्रम असला नसला तरी एरवीसुद्धा जेव्हा आम्ही कधी येऊ तेव्हा सुद्धा पोलिसांकडून आम्हाला अशा प्रकारे सहकार्य मिळावं, तर त्याबद्दल.
नक्की नक्की आज आम्ही पण खूप शेकडो आमच्याकडे नागरिक आले, विद्यार्थी आले, सिनियर सिटीजन आले, तर आमच्या भगिनी आल्या, तर त्यांना आम्ही हेच सांगितलेलं आहे की आपण आत्ताच नाही तर यापुढे केव्हाही आमचा संपर्क नंबर घ्या आणि कुठेही काही आपल्याला तसं आढळून आलं तर आम्हाला संपर्क करा. याच्या पुढे नाही तर नियम निय ने नेहमीसाठी आम्ही त्यांना चोवीस तास सहकार्य करणार.
बोल.
नमस्ते, माझं नाव प्राची काशीनाथ रोकडे आहे. आम्ही लॉ कॉलेजमधून इकडे आलेलो आहेत आणि आमच्या अगोदर पण एक स्कूल इकडे येऊन गेली आणि जेव्हा आम्ही इथे एंटर केलं तेव्हा आधीपासूनच माहिती होती की एका कॉईनला दोन बाजू आहेत, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. तर इथल्या पोलिसांनी खूप छान गाईड केलं, आम्हाला खूप छान माहिती दिली. पोलिसांबद्दल असलेला जो गैरसमज आहे तो आज दूर झाला की बऱ्याच निगेटिव्ह गोष्टी समाजामध्ये पसरवलेल्या पसरवल्या जातात, तर त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? तर तो कुठेतरी तो जो एक इम्पॅक्ट आहे रिअल लाईफचा तो आज आम्हाला कळाला. अ, त्याच्या व्यतिरिक्त कितीतरी वेगवेगळ्या माहिती आहेत, जसं पासपोर्टबद्दल आहे, काय आहे, बऱ्याच अ, खूप डिटेल्स ज्या असतात ना ते आतापर्यंत आम्हाला माहीत नव्हते आणि मी तरी फर्स्ट टाइम व्हिजिट केले पोलीस स्टेशनला, त्याच्यामुळे ही सगळी माहिती आज कळाली. खूप छान वाटलं. एक रील आणि एक रियालिटी यातला फरक फरक कळाला आणि साहेबांनी खूप छान पद्धतीने मोबाईलचा वापर याच्याबद्दल मुलांना गाईड केलं, त्याबद्दल खूप thank you.